चिमूर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनंतर मालेवाडा आणि पिंपर्डा परिसरात धाड टाकण्यात आली आणि या धाडीत मोठ्या प्रमाणात अवैध मोहा दारू उत्पादनाचा साठा जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत पोलिसांनी 15 मोठ्या प्लास्टिक ड्रममध्ये असलेले 750 किलो मोहा सडवा, किंमत अंदाजे 1,87,500 रुपये, 6 प्लास्टिक कॅनमध्ये 60 लिटर तयार मोहा दारू, किंमत 18,000 रुपये, तसेच इतर साहित्य किंमत 7,000 रुपये असा एकूण 2,12,500 किमतीचा अवैध माल ताब्यात घेतला. हा संपूर्ण माल घटनास्थळी नष्ट करण्यात आला आहे. याबरोबर पोलिसांनी सट्टापत्ती आणि जुगारावरही कारवाई केली असून संबंधित आरोपींवर दारूबंदी आणि जुगार प्रतिबंध कायदा अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. या संपूर्ण तपासाचे मार्गदर्शन पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी चिमूर दिनकर ठोसरे यांच्याकडून करण्यात आले.